माणसामध्ये माणुसकी जिवंत आहे की नाही हा प्रश्न मात्र आता सर्वसामान्यांना पडत आहे, कारण की दिवसेंदिवस राज्यामध्ये महिलावर अत्याचाराचं प्रमाण खूप वाढत आहे. यामध्ये घरगुती वाद देखील खूप प्रमाणात असतात. पुन्हा एकदा कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील भादोले गावातून हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून आणि नंतर तिच्यावर वार केले आणि तिला निर्मनुष्य ठिकाणी टाकून पती फरार झाला. घटनेनंतर फरार झालेल्या प्रशांत पाटीलला कोल्हापूर पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली. आपल्या पत्नीवर कोयत्याने वार करणाऱ्या पती प्रशांत मारुती पाटील उर्फ गुंडा मिस्त्री यांनी गाव गाठलं. आपल्या गावात जाऊन पत्नीचा खून केल्याचं सांगून मुलीकडे लक्ष ठेवा, मी आता 5-6 महिने येणार नाही असं सांगून तो पळून गेला होता. रोहिणी प्रशांत पाटील असं मयत झालेल्या महिलेचं नाव असून ती तिच्या अत्यंत क्रूरपणे तिला मारण्यात आला आहे. रोहिणीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, हातावर वार झेलले, पण अंधारात आणि निर्मनुष्य ठिकाणामुळे तिला मदत मिळाली नाही आणि प्रशांतच्या सततच्या हल्ल्यामुळे तिचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.